माननीय कृषी मंत्र्यांनी चांगलं उत्तर दिलं त्याला काय त्या उत्तर देण्यात एक्सपर्टच आहेत इकडे बसलेत तर इकडे बोलायला एक्सपर्ट आहेत त्याच्यामुळे ते ते काही अडचण नाही माझा एक साधा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज दोनशे त्र्याण्णवच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारला राज्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील राज्यातल्या भ्रष्टाचाराचे प्रश्न असतील असे अनेक मुद्दे याच्यामध्ये मांडलेले आहेत अध्यक्ष महाराज राज्यामध्ये अजूनही पाऊस अनेक भागात पडला नाही पण मान्य मंत्र्यांनी सांगितलं की समाधानकारक पत आता स्थिती आहे असं त्यांनी सांगितलं हे अध्यक्ष महाराज त्यांनी विदर्भातलं वाहत उत्पादक शेतकरी आणि कोकणातला भात उत्पादक शेतकरी तेवढं आमचं बाकी आता बाकीचं सगळं ठीक आहे अध्यक्ष महाराज मराठवाड्यातही सुद्धा अनेक भागामध्ये दुबार पेरणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे विदर्भातही आहे उत्तर महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे भयावह परिस्थिती अजूनही राज्यामध्ये अनेक भागामध्ये पाऊस नाही पाऊस नाही अध्यक्ष महाराज दुबार पेरणीची परिस्थिती आम्ही जी काही स्थिती या ठिकाणी मांडलेली होती त्यांनी ठीक आहे त्यांनी योजनांचा आलेख केलेला आहे डीबीडीचा उल्लेख केलेला आहे डीबीडीचं मी या ठिकाणी बोललो अध्यक्ष महाराज तर फार अजून त्याच्यातलं प्रकरण आहे मी गेडामचा उल्लेख जे कमिशनर होते कृषीचे त्याचा उल्लेख केला आणि काय डीव्हीडी मध्ये घोड झाला त्याच्यावरच मी आता जाणार नाही मला अजून संधी आहे त्याच्यात बोलेल मी पण अध्यक्ष मला आज जी परिस्थिती आहे आणि महसूल विभागाचं विशेष करून तुम्ही पीक विम्याचा उल्लेख केला तुम्ही आता महसूलच्या विभागाच्या कारण की ई पीक नोंदणी आपण जे करतो तुम्ही सांगितलं ना पीक बद्दल मार जोरानं ई पीक विमा आपण जो करतो त्या त्याच्या माध्यमातून आपण महसूल विभागाचं एक वेबसाईट असतं त्याच्यावर त्याची नोंद होते त्याच तुमच्या पीक विम्याशी लिंक आहे तुमचं अगर पीक विमा पीक किती लावलं कुठलं लावलं त्याची नोंद नसेल तर तुम्हाला विमा कंपनी मोजतच नाही आदरणीय मोजतच नाही तुमच्याकडे नोंदच नाही कुठलं पीक आहे काय नुकसान झालं त्याचं काही नाही आता तुम्ही महसूलच्या वेबसाईट वर जा आपल्याला ऑनलाईन हे करावं लागतं नोंद याला ऑफलाईन तर आहेच नाही ऑनलाईन तुमची सिस्टीम आहे तर महसूलचं अजूनपर्यंत तुमचं वेबसाईट तुमचं ओपन होत नाही अनेक प्रश्न निर्माण होतात शेतामध्ये पण आपण पाहतोय ऑफलाईन मध्ये पण अडचणी खूप आहेत तुमचा तलाटी तिथं कमी आहेत कृषी सहाय्यकांची पदक आपली भरली गेली नाही पण तुम्ही ज्या पद्धतीनं आलबेल परिस्थिती असं तुम्ही सांगितलं ती आलबेल परिस्थिती नाही आहे मी राजकारण करत नाही आहे तुम्ही जो पद्धतीनं उत्तर दिलं त्याच्यावरच मी देतो आहे राजकारण नाही पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात दिवसाला चार आत्महत्या शेतकऱ्यांच्या होती आहे मग एवढ्या योजना राबवल्यानंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची कारण काय शेतीच्या मनाला भाव मिळत नाही खर्च वाढलेला आहे अनेक प्रश्न त्याच्यामध्ये अने आहेत आणि अजूनही आपल्या भागातला शेतकरी महाराष्ट्रामध्ये आपण सांगितलं की आपण नंबर एकला जातोय सगळ्या गोष्टी एक करतोय अजूनही आपण निसर्गावर अवलंबून आहोत मोठ्या प्रमाणात आजही महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती आहे लाईटचं मगाशी ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं की अजूनही रात्री आपण बारा बारा वाजता लाईन चालू करतो आपण जातो ते शेतकऱ्यांची ती अडचण वेगळीच आहे आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमचा दोनशे त्र्याण्णवचा ठराव आम्ही भ्रष्टाचार वगैरेचा आत्ता मी इथे बोलत नाही मला अजून संधी आहे पुन्हा तुम्हीच आणलेल्या ठरावरच आम्ही बोलू पण मी तुम्हाला सांगतो की ही जी काही परिस्थिती आज आहे ही भयावह आहे तुम्ही महसूलची वेबसाईट उघडली आहे की नाही ते एक तपासून घ्या लोकांचं बरोबर नोंदी होते की नाही तुमचे हे जे विविध पीक विमा कंपन्या ज्या आहेत तुम्ही सांगितलं की आम्ही इतका दिला तितका दिला ठीक आहे तर तुम्ही दिलाय आकडा सांगताय त्याला आता तर सत्यताच मानावं लागेल आम्ही सांगितलं ते सत्य तुम्ही मानत नाही तुमचा आकडा सत्य आहे असा मान जाऊ द्या मेसेज जाऊ द्या शेतकऱ्यांना पण खरी परिस्थिती अशी आहे की पीक विमा कंपन्याचे कुठं ऑफिसेस नाही तालुक्यात नाही जिल्ह्यात नाही तो कोणाचा ताबा कोणाच्या याच्यात नाही कृषी अधिकारी म्हणतो की आमचं काही संबंधच नाही ही जी काही ठिकाणी व्हायला पाहिजे ती अजूनपर्यंत नाही एक रुपयाचा पीक विमा आपण काढला पण आखरी तिजोरीतून राज्याच्या जनतेचेच पैसे भरलेत ना शेतकऱ्याकडून एक रुपया घेतला पण न जो शेतकऱ्याचा पैसा सरकारच्या तिजोरी देतो त्याच पैशाने तुम्ही पीक विमा कंपन्याला पैसे दिलेत तुम्ही काही वेगळे पैसे आपल्या घरातून आम्ही कोणीच दिले नाही तुम्ही नाही दिले तर आपण नाही दिले एक रुपयाचा विमा तुम्ही सांगताय तर ठीक आहे पण जीएसटीने किती पैसे शे तुम्ही शेतकऱ्यांचे घेता त्याच्यामुळे माझा तुम्हाला एवढा सवाल आहे की पीक विमा मिळाला पाहिजे त्याच्यासाठी जी सुलभ जी सुलभ व्यवस्था त्या ठिकाणी व्हायला पाहिजे ती आजही महाराष्ट्रामध्ये नाही आणि तुम्ही मानता की सगळं चांगलं आलबेल आहे तर गुडफिल तुमच्या वेळ राहू द्या उत्तर जनता देईल ना कोण येणार पुढच्या वेळेस नाही येणार तो जनता ठरवेल ते तुमच्या हातात नाही आहे धनंजयजी आणि म्हणून मी आपल्याला सांगतो मी आता शेतकऱ्यांचं कशी लूट चाललेली आहे मी त्याच्यावर आता पुढच्या वेळेस येणारच आहे पण मी तुम्हाला सांगतो की आखरी राज्यामध्ये पाऊस नाही राज्यातली परिस्थिती दयनीय अशा परिस्थितीत कृषी मंत्री म्हणून शेतकरी म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण आम्ही या शेतकऱ्यांसाठी योग्य निर्णय राज्याची तिजुरी अजून घ्या ना आता राज्यावर आपण कर्ज जेवढं करून ठेवलेलं आहे सात लाख जवळपास ऐंशी हजार कोटीच कर्ज आपण या राज्यावर करून ठेवले या शेतकऱ्यांना कर्जमाफी करा करा आपण सगळ्यांनी एकमतानी करून निर्णय अजून स्कोप आहे म्हणाला तुम्ही परवा करा ना शेतकऱ्यांचं कर्जमाफ जसं तेलंगाणी केलं कर्ज माफ तसं शेतकऱ्यांचं ससगड कर्जमाफ करा ना आपल्याला अडचण नाही लाडली बहिणमध्ये तुम्ही काय फायदा देणार नाही देणार त्याचं आता बहिणा त्या रस्त्यावर लाईन मध्येच लागलेल्या आहेत त्यांची लूट काय होते तेही आपण पाहतोय काय होईल आपण पाहू पण मला शेतकऱ्यांचं ससकट कर्ज माफ करणं हा हे सुद्धा सुद्धा धोरण आपण करावं आणि मला तुमच्याकडून अपेक्षा होत्या इथं आपण अर्थमंत्री बसलेले राज्याचे दुसरे म्हणजे दोन उपमुख्यमंत्री बसले आपण बसलेल्या आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे ही आर्थ हाक या सभागृहाच्या माध्यमातून आपण सरकार मायबापला मी या ठिकाणी करतोय आणि मला विश्वास आहे की आपल्यासारखे दाते लोक इथं बसलेले आहेत सरकारमध्ये त्यामुळे आपण शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ कराल आणि पीक विम्याच्या बाबतचं तुम्ही सांगतो की अजूनही शेतकऱ्यांसाठी ही योजना सुलभतेची नाही शेतकऱ्यांची लूट होते आहे एक रुपयाचा विमा तुम्ही काही आपलं का करा पण आखरी शेतकऱ्यांचेच पैसे आपण त्या विमा कंपन्याला देतो शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे यावर्षी किती पैसे आपण शेतकऱ्यांना विमा कंपन्याला दिलेत आणि त्याच्या मोहबदल्यामध्ये आपण शेतकऱ्यांना किती मोहबदला भेटून दिला तर पाहिलं तर विमा कंपन्याच फायद्यात आहे शेतकरी नाही तुमच्याच मराठवाड्यामध्ये तुमच्याच जिल्ह्यामध्ये सगळे पिकं बागा वाळून गेल्यात आपण दिलं किती पैसे